ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर आ दोन दिवस झाले अनुभवाचे व्हिडिओ आलेले नाहीत, आज येईल. पण हा जो व्हिडिओ आहे तो एवढ्यासाठी बनवलेला आहे का तर आता रविवारी आईंचा वाढदिवस आहे. तर त्यानिमित्तानं प्रत्येक मंदिरांमध्ये आपण जे मंदिरामध्ये जातात ते तर खूप खूप उच्च कोटीची सेवा आहे. मंदिरात जाऊन भजन करणं किंवा मंदिरात जाऊन उपासना करणं ही सगळ्यात उच्च कोटीची सेवा आहे. पण माझ्यासारख्या बऱ्याच असतील बंधू भगिनी की ज्यांना रोज मंदिरात जाणं जमत नाही किंवा रोज मंदिरात जाता येत नाही, तर अशा बंधू भगिनींना मी तुम्हाला खरं सांगते, आपण ज्या पण घरात राहतोय ते आईंनीच दिलेलं आहे आपल्याला. ते भाड्याचं असू दे किंवा स्वतःचं असू दे, आपले का आपले काहीतरी मागचे प्रारब्ध त्या घरात आपल्याला घेऊन आलेले आहेत, तर त्या आईंनीच दिलेलं आहे आपल्याला राहायला. तर त्या घरात जितकं जास्त नामस्मरण करता येईल ह्या सात दिवसांमध्ये तितकं जास्त नामस्मरण वाढवूया आपण. कारण आईंनी बघा प्रत्येक गोकुळाष्टमी असू दे किंवा रामनवमी असू दे किंवा सिद्धारूढ महाराजांची पुण्यतिथी असू दे, सिद्धारूढ महाराजांचा जन्मदिवस असू दे, हे सगळे जे आहेत त्यांना उत्सव असं म्हटलेलं आहे आईंनी, म्हणजे सण असं म्हटलेलं आहे. तर सण साजरे करताना आपण एक पॉझिटिव्हिटी निर्माण व्हावी म्हणून तिथं नामस्मरण जास्त वाढवलं पाहिजे. म्हणून मंदिरामध्ये अखंड नामस्मरण सुरू असते सात दिवस. म्हणजे आपण एक आनंद त्यातनं हे करत असतो, व्यक्त करत असतोय. नामस्मरणातून गुरूंप्रती आपण प्रेम व्यक्त करत असतोय आणि ते नामस्मरण आपल्याला आयुष्यभर साथ देत असते. आणि त्यामुळं नाही जरी मंदिरात आपल्याला जाता येत नाही आहे सात दिवसात किंवा आपण मंदिरात जाऊ शकत नाही आहे, तरीसुद्धा आपण ज्या घरात राहतोय ते आईंनीच आपल्याला दिलेलं आहे, आईंचंच आहे ते. तर त्या घरात तुमच्या अखंड नामस्मरण करता आलं तर खूपच चांगलं. पण आपण संसारिक लोक आहोत तर पु आ अखंड नामस्मरण जरी आपण नाही करू शकलो तरीसुद्धा नामस्मरणाची एखादी कॅसेट असेल ओम नमः शिवाय लावून द्या, किंवा जितकं जास्त नामस्मरण करता येईल, तुम्ही जर एक तासाचं रोज नामस्मरण करत असाल किंवा अर्ध्या तासाचं नामस्मरण करत असाल तर दुप्पट नामस्मरण करा या सात दिवसांमध्ये. त्याचा जो फायदा होईल ना तो म्हणजे आपण शब्दात नाही व्यक्त करू शकणार. आणि मला वाटलं नव्हतं ह्या आठवड्यात खूप चांगली न्यूज येणार आहे मला, तर ती तुमच्याशी आल्यानंतर से शेअर करेन. हे सात दिवस खूप महत्त्वाचे आहेत आणि हे सात दिवस उत्सवांचे दिवस आहेत आपल्यासाठी.
तर ह्या सात दिवसात गोष्ट घडली घड घडली म्हणजे घडणारच आहे आणि घडली तर म्हणजे मला मला पर्सनली खूप आनंद होईल, खूप आनंद होईल मला. तर ती गोष्ट घडणारच आहे, त्यात काही शंका नाही आहे. पण तरीसुद्धा समजा पुढं मागं काहीतरी झालं तरी पण ते शेवटी काही सांगता येत नाही, पण नव्याण्णव टक्के ती गोष्ट घडणार आहे आणि घडली तर खूप जास्त आनंद होईल मला, खूप जास्त. आणि तर तुम्हाला सांगते, हे सात दिवस खूप म महत्त्वाचे आहेत, थोडंही मिस करू नका. ह्या सात दिवसांमध्ये जितकं जास्त नामस्मरण करता येईल तेवढं करा. दुसरी गोष्ट म्हणजे चरित्र वाचनाला जर कुणी सुरुवात करणार असेल तर मला वाटते की आजपासून चरित्र चरित्र वाचनाला सुरुवात करा. अमावस्या, पौर्णिमा ह्या गोष्टी आपण खूप मानतोय, मानलं पाहिजे, मा मा मानायला नको असं नाही म्हणत मी, पण आईने सांगितले ना सात दिवस आधी उत्सव, तर सोमवारपासून आज मग ते काही असू दे, आजपासून आपल्यासाठी हा उत्सवच आहे. भले मग तुम्ही म्हणाल की अमावस्या आहे कसं वाचायला सुरुवात करू वगैरे, तर काही नाही, आईने जर सांगितले ना सात दिवस आधी उत्सवाला सुरुवात होता तर उत्सवाला सुरुवात होता. आणि मग ती अमावस्या शुभ अशुभ असं काहीही असणार नाही आहे. तर आजपासून सगळेजण जर कुणी वाचनाला सुरुवात करणार असेल चरित्र वाचनाला, का तर ह्या सात दिवसात चरित्र वाचन करणं खूप महत्त्वाचं आहे. आईंचं चरित्र आहे, आईंचा वाढदिवस आहे तर आईंचं चरित्र वाचलं गेलं पाहिजे. भले आपल्याला सात दिवसात ते पूर्ण होणार नाही, का तर खूप मोठं आहे चरित्र, पण जितकं जास्त वाचता येईल तेवढं जास्त वाचावं आणि नामस्मरण प्रचंड व्हावं सगळ्यांकडनं. खरंच ह्या दोन गोष्टी जर झाल्या ना तर मागची सगळी इडा पिडा बला काहीही असू दे ते आई हरण करणार आणि आपल्या घरात एक पॉझिटिव्हिटी, आनंद, सुख, समाधान, आरोग्य, ऐश्वर सगळ्या गोष्टी नांदणार, यात शंका नाही आहे. तर त्या आईने आपल्याला सात दिवस उत्सव करायला सांगितले ना, नामस्मरणचा नामस्मरण करून उत्सव करायला सांगितले ना, भजन करून उत्सव करायला सांगितले ना, तर तशा पद्धतीनं आपल्या घरी पण होऊ दे. आणि आपण मंदिरात उपासना करत असेल तर ती खूपच चांगली, पण मंदिरातनं उपासना करून आल्यावर घरीसुद्धा आपल्या तेवढ्याच आर्ततेनं आईंची उपासना घडू दे सात दिवसात. बघा सगळं सगळ्या निगेटिव्हिटी जाऊन सगळं सुख आपल्याला मिळणार म्हणजे मिळणार. तर आजपासून मला वाटते सगळ्यांनी नामस्मरणाला खूप जास्त सुरुवात करावी. व्हिडिओ आवडला तर like, share and subscribe. Shri Sadgurunath Maharaj की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.